चला, आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी 8 वाजताच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण सकाळी देवपूजा झाली, चहा वगैरे, झाडझूड सर्व काही माझं इथं झालेलं आहे. मी आता इथं डाळ टाकलेली शिजायला कुकरमध्ये. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता, माझं सर्व काही इथं आवरून झालेलं आहे. आता इथं मी चहा काढलेला आहे. आता व्हिडिओला 8 वाजता सुरुवात केलेली आहे मी. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. आज आहे पोळा. तर पोळाचं मी पुरणपोळी बनवणार आहे. तर सकाळचा काय पोळा केलेला नाही, दुपारचाच केलेला आहे, कारण आपण शेतकरी आहोत ना, त्यासाठी मग आम्ही सकाळी नाही बनवत, दुपारचाच पोळा आम्ही करतो. दुपारनंतरच स्वयंपाकाला तयारी. पण मी डाळ शिजवून ठेवून दिलेली आहे, तर गार होऊन जाईल तोपर्यंत डाळ शिजवून मी ठेवून दिलेली आहे. चला, आता 12 वाजून गेलेले, मी डाळ गाळून इथं ठेवलेली आहे. त्यानंतर मी कुकरमध्ये गूळ टाकलेला आहे. ही डाळ पण आता मी इथं गॅसवरती ठेवते आणि मस्तपैकी मॅश करून घेते. 12 वाजून गेले. सकाळी फराळ वगैरे केली, 11 वाजेपर्यंत फराळ वगैरे बनवली, खाल्ली. नंतर मी आता 12 वाजानंतर परत सुरुवात केली स्वयंपाकासाठी. तर इथं मी आमटीसाठी कांदे, खोबरं भाजून घेतलेलं आहे. इथं माझी देवाऱ्यामध्ये पण तयारी चालू आहे थोडं थोडं करायची. तर इथं मी सर्व भाजून एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आमटीचं सर्व काही साहित्य. तर त्यानंतर मी इथं आहे ना, खिरीसाठी पण तांदूळ इथं भिजत घातलेले आहे मी. हे खिरीसाठी खोबरं, काजू बदाम कुटायचे बाकी आहे. इथं हा मसाल्याची तयारी आमटीसाठी आणि इथं हे पण बैल वगैरे सर्व काही ठेवून दिले आहे. थोडी थोडी स्वयंपाक करता करताच मी इथं ही पण तयारी करते. तर ते तसं कसं आहे ना, मी एकटी होऊन जाते ना, मग पटकन होऊन जातं. इकडे काय गॅसवरती करायला ठेवलं का इथं मी देवांची तयारी करून घेते. तोपर्यंत बैल पूजण्यासाठी मग घाईघाई खूपच होऊन जाते. तर 5 वाजेपर्यंत आपले बैल पूजले जायला पाहिजे. आमचे ओरिजिनल बैल तर नाही आहे, पण हे मातीचे बैल घेऊन घेतलेले मी इथं. तर या नंदींना मी आता इथं ठेवलेलं आहे. त्यानंतर मी इथं खीर पण बनवून घेतलेली आहे. आता खूप मस्त खीर पण बनवून घेतली. सर्व काही साहित्य खिरीमध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथं आता आमटीसुद्धा बनवून घेते. मस्तपैकी सर्व काही मसाला मी तेलामध्ये इथं परतवायला ठेवलेला आहे. त्यानंतर इथं बेसनचं पीठ काढलेलं आहे मी भजींसाठी. इथं मी आता तळण करून घेते. पीठ भिजून ठेवून दिलेलं आहे, ते मुरतं तोपर्यंत मी इथं पापड कुरडाईंचं मी इथं तळण सर्व काही काढून घेते.
उडदाचे पापड पण संपले माझे, पण तवरीतच मी आता हे 10 रुपयाचं पाकिट आणून घेतलं आहे. यावर्षी मी पापड काय केलेले नाही उडदाचे, पण उडदाच्या पापडशिवाय ना मला तळणच आवडत नाही, त्यासाठी मी हे पाकिट आणलेलं आहे छोट्या छोट्या यांचं. तर आता इथं कुरडायासुद्धा सर्व काही काढून झालेलं आहे. आता उडदाचे सुद्धा पापड मी इथं तळून घेणार आहे. तर हे बघा, हे उडदाचे पापडसुद्धा मी आता इथं तळण सर्व काही माझं आता इथं काढलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी इथं आहे ना, हे बघा, सर्व काही तळण मी इथं काढून घेतलेलं आहे आणि भजियासुद्धा काढून घेतलेला आहे मी. ते व्हिडिओ काय तुम्हाला मी याचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण दाखवलेला आहे, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण मी काय दाखवलेला नाही आहे. तर बघा, आता मी इथं पुरण पण गाळून घेतलं आणि कुकर ठेवलेला आहे भातसाठी. तर बघा, तेव्हा तेवढी तयारी केली होती, आता एवढी तयारी केलेली मी. बघा, हे फुलांची रांगोळी वगैरे सर्व काय आता स्वयंपाक करता करता आता एवढी तयारी तर माझी झालेलीच आहे इथं. मी तुम्हाला ते पण दाखवते. त्यानंतर मी आता इथं चला आपलं पीठ भिजून ठेवलेलं होतं मी पुरणाच्या पोळीसाठी. तर बघा, आता पीठ पण छान मस्त मुरलं झालेलं आहे. मी आता इथं तेलोरी करून घेते. तुम्हाला 2-3 तेलोऱ्या मी इथं करून दाखवते. तर असं मस्तपैकी छोटीशी अशी गोळी घ्यायची, त्याला मस्तपैकी असं पीठ लावून लाटून घ्यायचे. थोडंसं आपण आपलं असं थोडंसं लाटून घेतलं की त्यानंतर आपल्याला आहे ना पुरण भरायचे. आपल्याला आहे ना जेवढं पुरण लागेल ना तेवढं भरायचे, अजिबात फाटत नाही, तुटत नाही. तर अशा प्रकारे पुरणपोळ्या तुम्ही सुद्धा करू शकता आणि पटकन होता. तर पाऊस चालू आहे, नाही तर मी खापरावरच्याच पुरणपोळ्या करते दरवर्षी पोळ्याला, पण पाऊस खूप चालू आहे ना, वरती खूप पाऊस आहे आणि वरतीच माझं चूल मांडलेली आहे विटांची. तर त्यासाठी मी या छोट्या छोट्याच पुरणपोळ्या आता तव्यावरच्या करून घेते. आणि आम्ही आहे ना यांना पुरणपोळी सोडून तेलोऱ्या असं सुद्धा म्हणतो, तुम्हाला सांगते मी, तेलोऱ्या असं सुद्धा म्हणतो. तर बघा, अशा प्रकारे मी इथं एक तेलोरी मस्तपैकी लाटून घेतलेली आहे आणि पूर्णपणे मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर अजून एक मी तुम्हाला पुरणपोळी इथं करून दाखवणार आहे. खायला सुद्धा मस्त खरपूस असतात या पुरणपोळ्या. आपल्याला पीठ भिजायच्या टायमाला थोडंसं तेल, थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ टाकून मस्तपैकी असं पीठ भिजायचं. त्यानंतर मग तेलोऱ्या आपल्या अजिबात म्हणजे पुरणपोळ्या तेलोऱ्या म्हणतो ना, त्यासाठी माझ्या तोंडामध्ये तेच येते. आपल्या पुरणपोळ्या ना अजिबात फाटत नाही आणि खूपच मस्त येतात. कशी पण लाटा तुम्ही, खूप छान मस्त येते. तर बघा, ही पण आता मी अशा प्रकारे शिजून घेणार आहे. 2 पुरणपोळ्या मी इथं तुम्हाला करून दाखवलेल्या आहे. तर बघा, आता माझ्या इथं आहे ना सर्व काय बघा मस्त छान टम्म अशी फुगलेली आहे. तर आधीची तेलोरी तवा तपलेला नव्हता म्हणून त्यासाठी ती थोडी फुगली नाही, पण ही बघा किती मस्त कचोरीसारखी पूर्णपणे अशी फुगलेली आहे. तर अशा पुरणपोळ्या मी इथं करून घेतलेल्या आहे. तर चला, माझ्या इथं भातसुद्धा झालेला आहे. बघा, या तेलोऱ्या पण पूर्णपणे झालेला आहे इथं माझ्या.
त्यानंतर इथं आमटीसुद्धा माझी झालेली आहे बघा. आणि मी नैवेद्याच्या ताट इथं स्वयंपाक करता करताच मी नैवेद्याच्या ताटसुद्धा तयार करून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता थोडीशी मी भातामध्ये आमटी टाकते नैवेद्याच्या ताटामध्ये. त्यानंतर मी इथं खीरसुद्धा माझी आता इथं झालेली आहे, लगेच झाकून देते मी. तर त्या बघा आता खीरसुद्धा माझी इथं झालेली आहे. त्यानंतर भज्यासुद्धा झालेला आहे. सर्व काही स्वयंपाक माझा आता तयार आहे आणि नैवेद्याच्या ताटसुद्धा माझ्या आता तयार आहे. चला आता नैवेद्य देते मी सर्व देवांना पण आणि ह्या नंदींना पण. तर बघा इथं छान मस्तपैकी माझी तयारी पूर्ण झालेली आहे. आता नैवेद्य, आता बघा 5:30 वाजून गेले घड्याळीमध्ये. तर माझ्या आता इथं नैवेद्यसुद्धा तयार झालेला आहे. तर आता नैवेद्य पण देऊन दिला मी. आणि बघा कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझं देवघरसुद्धा कसं आहे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर बघा पूजा वगैरे सर्व काही करून घेतली आहे मी, त्यानंतरच नैवेद्य दिलेला आहे मी. पण एवढं सर्व काही मी दाखवताना ना व्हिडिओ खूपच मोठा होऊन जातो, त्यासाठी मी असंच दाखवलेलं आहे तुम्हाला. पण बघा कशी वाटली माझी सजावट तुम्हाला ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ, आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. तर भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ नक्की बघा, नक्की बघा. नवीन असणार तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा अशा प्रकारे माझा व्हिडिओ मी आता इथं संपवते. Bye bye.